बेळगाव जिल्ह्यात अवैध गायींची तस्करी आणि गोहत्या थांबवण्यासाठी कठोर आदेश जारी करावेत अशी मागणी करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. जिल्ह्यात गोहत्या आणि गायींची अवैध वाहतूक सातत्याने सुरू असून कर्नाटक गोवंश हत्या प्रतिबंधक आणि संरक्षण अधिनियम असूनही तसेच सरकारचे आदेश असतानाही या आदेशांना धाब्यावर बसवून गोहत्या सुरू असल्याचं त्यांनी निवेदनात नमूद केलं आहे. हिंदू परंपरेनुसार गायीला 33 कोटी देवदेवतांचं स्वरूप मानून तिची पूजा केली जाते. गोहत्येमुळे ही श्रद्धा आणि संस्कृती धोक्यात येत असून हे हिंदूंच्या अस्मितेवर आघात असल्याचे त्यांनी सांगितले.
च्या पार्श्वभूमीवर
Incoming voice call from Rohit Raval.
जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन म्हणजे बकरी ईद करण्याला आमचा विरोध नाही आहे. बकरीच्या आम्ही शुभेच्छा देतो, पण बकरीच्या नावाखाली जी हजारो गोमातेची कत्तल केली जात आहे ती प्रशासनानं आपल्या जोरावर थांबवावी, नाहीतर गोरक्षक आपले सज्ज आहेत ते थांबवण्यासाठी. कारण इतके वेळा आम्ही निवेदन देऊन, इतके वेळा आंदोलन करून व सरकारनं गोहत्या बंदी हा कायदाही पास केलेला आहे, ते जर ते जुमानून जर तुम्ही कारवाई करत नसाल तर गोरक्षकांना रोडावर येऊन काम करण्याची वेळ आलेली आहे. कारण काही एक तर सांगतात आमच्या कार्यकर्त्यांनी की तुम्ही हे करू नका, आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेतो म्हणून. आणि जेव्हा ॲक्शन घ्यायला हे जातात आणि विचारतात, हे निवात माडबॅटरी नाव निम्माला ॲक्शन ತಗೋತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾಯತ್ असं म्हणून सांगतात. मग गोरक्षकांना करायचे काय? जर तुमच्याकडून हे काम झालं नाही तर सांगा आमच्याकडून काम होत नाही म्हणून. आमचे गोरक्षक दिवस रात्र सज्ज आहेत आणि वाटलं तर तुम्ही सांगा, तुमच्या मताला आमचे गोरक्षक यायला तयार आहेत. खरं ह्याच्या पुढे बकरीच्या नावाखाली कापली गेली नाही पाहिजे, ही दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. कारण कायदा सुव्यवस्था सांभाळायचं काम प्रत्येकाचं आहे, ते आम्हीही सांभाळतो. पण कायदा तोडून जर गोहत्या जर कुठे होत असेल त्याला विरोध समाज करणार आणि करतच राहणार. त्यासाठी तुम्हाला एक विनंती आहे की ह्याच्या पुढं कुठल्याही सणासुदीच्या नावानं गोहत्या केली नाही गेली पाहिजे. ती केली गेली तर येणाऱ्या काळामध्ये हिंदू समाज एक चांगल्या व मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याला तयार आहे. धन्यवाद. माझं नाव विजय जाधव.
गोरक्षकांना कायद्याच्या चौकटीत सर्वतोपरी मदत व सहकार्य मिळावे असेही निवेदनात स्पष्ट केले आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.